बसू द्या का?
नमस्कार, महाराष्ट्राची भूमीकडून दीपाली प्रतिनिधी. आज आगळ्या वेगळ्या महिलेला भेटत आहोत आपण. त्या यशस्वी उद्योजक पण आहेत आणि ट्रेनर म्हणून पण करतात त्या मॅडम. आपण आज त्यांच्याशी संवाद साधत आहोत. मॅडम, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, मी कांचन सुनील सोनवणे. मी कानगावमध्ये राहणारी आहे. तर मी 2006पासनं हा प्रवास करत आहे. तसं 98 सालापासनं करते, पण 2006पासनं मी मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करते आणि विथ माझी शृंगार प्रतिष्ठान नावाने एक संस्था रजिस्ट्रेशन आहे. त्यामार्फत मी अशा 4-5 हजार महिला आहेत ज्या यशस्वी उद्योजिका झालेल्या आहेत, स्वतःच्या पायावरती उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना मी पंचायत समिती, ग्रामपंचायतमार्फत वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देण्याचं काम करते. शिवाय मला सामाजिक कार्याची पण आवड आहे. सामाजिक काम पण मी करत असते की महिला कशा आपल्या ह्यातनं पुढं जातील.
तुम्ही कोणत्या प्रकारे ट्रेनिंग देता मॅडम?
ट्रेनिंग आपलं असतं, ब्युटी पार्लर आहे, मेकअप आर्टिस्ट आहे, टेलरिंग आहे, आरी वर्क आहे, असे वेगवेगळे हॉबी जे क्लासेस असतात ते सर्व ट्रेनिंग मी देत असते महिलांना. असे 30-40 प्रकारचे ट्रेनिंग आहेत आपल्याकडे.
दौंड तालुक्यात पूर्णपणे देऊ शकता तुम्ही?
हो, मी दौंड तालुक्यात, अदर पुणे जिल्हा म्हणजे चालू आहे ट्रेनिंग नाही का, माझे जिल्ह्यामध्ये पण चालू आहेत सगळ्या.
सामाजिक कार्यामध्ये काय काय करता तुम्ही?
सामाजिक कार्यामध्ये जे महिलांवरती अत्याचार वगैरे होतात किंवा महिलांना नाही का कुठंतरी काहीतरी कुचंबना चालू असते महिलांची, कुठं भांडण वगैरे होत असतात काय, तर ते मिटवण्याचं काम करते. विथ मी महिला दक्षता समितीमध्ये पण काम करत असते.